नमस्कार, मी गजानन धंदरे. आपण जे पाहतो हे मायभूमी चॅनल. पाहूया बातमीपत्र आणि त्या बातमीचा विस्तार. आपण सत्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. सोडले सर्व घरदार, त्यागिला सुखी संसार. देशासाठी आपल्या जीवाची बाजी लावणाऱ्या शूरवीरांना माझा सलाम. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतात संविधान लागू झाले. संविधानाने आपल्याला समान हक्क व अधिकार दिले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत. स्वातंत्र्यवीरांना करूया शतशत प्रणाम. उदाहरणार्थ जननायक तंट्यामामा भील आज यांची जयंती, क्रांतीसूर्य बिरसा मुंडा, राघोजी भांगरे, भगतसिंह, सुभाषचंद्र बोस अशा अनेक शूरवीरांना आपल्या देशाला आपल्या बलिदान दिले आहेत. म्हणून आपण प्रजासत्ताक दिन चिरहो असे म्हणतो. याच निमित्ताने जिल्हा परिषदच्या विद्यार्थ्यांना खाऊ व चॉकलेटचा वाटप करण्यात आला. यावेळी सो दुर्गाताई गजानन धंदरे, आशुतोष धंदरे, जयश्री मेटांगे, भाग्यश्री कराळे, सोपनाथ मांगाळे, राजू धंदरे, वैष्णवी धंदरे आणि अन्य नागरिक उपस्थित होते. मायभूमीचा ग्राउंड रिपोर्ट.
अ- इकडे मागे होय. या लेकराला पुढे, लेकरं म्हणलं पुढे, बाबा मागे मागे चालले.